नमस्कार मंडळी, तर सर्वप्रथम तुम्हाला सर्व पितरी अमावस्या तसेच दीप अमावस्येच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज सकाळी उठून पाण्यामध्ये मीठ टाकून सर्व घर पुसून घेतलं. त्यानंतर मिरच्या आणि लिंबू दाराला बांधले आणि दिव्यांची मांडणी केली. कोण्या एका आटपाट नगरामध्ये एक राजा राहत होता. त्या राजाची सून दररोज नित्य नियमाने दिवे घासून पुसून तेलवाती करून दिवे लावायची आणि त्यांची पूजा करायची. एक दिवस तिने घरात झालेला स्वयंपाक स्वतः पहिले खाऊन घेतला. मग स्वयंपाक कुणी खाल्ला अशी विचारणा झाली असता तिने सर्व आरोप उंदरांवरती लावून दिला. उंदरांनी देखील विचार केला, सगळा आरोप आपल्यावर लावून ही मोकळी झाली, हिची आपण चांगलीच फजिती करू. म्हणून एक दिवस तिच्या घरी पाहुणे आलेले असताना उंदरांनी रात्रीच्या वेळी गपचूप तिची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणामध्ये नेऊन ठेवली. दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर तिची पूर्ण फजिती झाली. घरच्यांनी तिला खूप घालून पाडून बोललं, अपमान केला आणि घराच्या बाहेर काढलं. अशाच एका अमावस्येच्या दिवशी राजा शिकारीवरून येत असताना एका झाडाखाली थांबला.
तर त्या झाडावर गावातील सगळ्या घरातील दिवे येऊन जमलेले होते.
प्रत्येकजण स्वतःच्या घरी काय नैवेद्य दिला, काय बनवलं होतं चर्चा करत होते. राजाच्या घरच्या दिव्याने मात्र मला कुठलाच प्रसाद मिळाला नाही किंवा माझी पूजा झाली नाही असं सांगितलं.
आणि असं का झालं यामागची घटनाही त्या दिव्यांना सांगितली आणि ही सर्व गोष्ट राजाने ऐकली. तेव्हा राजाला कळलं का आपल्या सुनेला फसवलं गेलं आहे. तेव्हा तो घरी गेला, त्याने त्याच्या सुनेला परत बोलवलं आणि झाल्या प्रकारात तिची काहीच चुकी नाही असं घरच्यांना स्पष्टपणे सांगितलं. अशा प्रकारे दिव्यांची पूजा केल्यामुळे सुनेवरचा आरोप टळला. म्हणून आजच्या दिवशी दिव्यांची पूजा करतात.